नमस्कार मित्रांनो, New GK GURU चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती संबंधित आरोग्य सेवक तसे इतर जे पदे आहेत त्यासाठी इम्पॉर्टंट अशा प्रश्नांविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे 8 जून 2013 रोजी हिंगोली या जिल्ह्यासाठी जी आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी जी भरती झाली होती त्यामधील हे प्रश्न आहेत मित्रांनो. त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ज्या ओल्ड क्वेश्चन पेपरमधले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे स्वरूप व कुठले प्रश्न विचारले गेले आहेत त्याविषयी माहितीही कळेल. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव टिंबटिंब असे होते. तर उत्तर आहे नरेंद्र दत्त. स्वामी विवेकानंद यांचे नाव नरेंद्र दत्त असे होते. दुसरा प्रश्न आहे, टिंबटिंब यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणतात. तर उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर असे म्हणतात. तिसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात रेशमी कापड निर्मितीचा लघुउद्योग चालतो? बघा मित्रांनो, उत्तर आहे भंडारा. भंडारा या जिल्ह्यात रेशमी कापड निर्मितीचा लघुउद्योग चालतो. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष टिंबटिंब होते. तर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे जे घटना समितीचे जे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न आहे, लसीकरणानंतर शरीरामध्ये टिंबटिंब तयार होतो. तर उत्तर आहे टॉक्झिन्स. लसीकरणानंतर शरीरामध्ये टॉक्झिन्स हे तयार होतं. पुढचा प्रश्न आहे, शरीरामध्ये टिंबटिंब इथे मीठ साठवले जाते. तर उत्तर आहे किडनी. शरीरामध्ये जे मीठ असतं ते मीठ साठवण्याचे जे जागा असते ती असते किडनी. किडनीमध्ये मीठ हे साठवले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 7वा, भूल देण्यासाठी कशाचा वापर करतात? तर उत्तर आहे भूल देण्यासाठी नायट्रस ऑक्साईड याचा वापर करतात. पुढचा प्रश्न आहे, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर उत्तर आहे इन्फ्रारेड किरण. ओझोन वायूच्या थरामुळे इन्फ्रारेड हे किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही. बघा मित्रांनो, हे जे प्रश्न हे जास्तीत जास्त विचारले गेले आहेत, म्हणजे हेच प्रश्न रिपीट झालेले आहेत. त्यासाठी हे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न लक्षात राहतील. पुढचा प्रश्न आहे, शरीराच्या तोल सांभाळण्याचे काम कोणाचे असते? शरीराचे तोल सांभाळण्याचे काम हे लहान मेंदूचे असते. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही दूध टिकवण्याची सर्वसामान्य पद्धत आहे. बघा मित्रांनो, 4 पर्याय दिलेले आहेत की टिंबटिंब ही दूध टिकवण्याची सर्वसामान्य पद्धत आहे आणि या प्रश्नाचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे आहे आणि लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट्स करा आणि कमेंट्स करण्याचा प्रयत्न करायचे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
तर याचे जे आन्सर असेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर टिंबटिंब ही दूध टिकवण्याची सर्वसामान्य पद्धत आहे. पर्यायापैकी योग्य आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्त गोठण्यासाठी टिंबटिंब जीवनसत्व आवश्यक ठरते. तर उत्तर आहे के हे जीवनसत्व आवश्यक ठरते. पुढचा प्रश्न आहे, कुष्ठरोगाच्या जीवाणूचा शोध टिंबटिंब यांनी लावला. तर उत्तर आहे डॉक्टर जेरार्ड आर्मर हॅन्सनने यांनी कुष्ठरोगाच्या या जीवाणूचा शोध लावला होता. बघा मित्रांनो, हा सुद्धा विचारला गेला आहे बहुतेकदा. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र ही संकल्पना टिंबटिंब येथे परिषदेचे फलित आहे. तर उत्तर आहे अल्मा आटा. प्राथमिक आरोग्य केंद्र ही संकल्पना अल्मा आटा येथे परिषदेची फलित आहे. पुढचा प्रश्न आहे, अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक हा टिंबटिंबची वाढ होय. तर उत्तर आहे सूक्ष्मजीवीची वाढ होय. अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक हा सूक्ष्मजीवीची वाढ होय. पुढचा प्रश्न आहे, प्रौढ माणसाच्या 100 मिली रक्तात हिमोग्लोबिनचे प्रमाण टिंबटिंब असते. बघा, प्रौढ माणसाच्या 100 मिली रक्तात 14 ग्रॅम एवढे हिमोग्लोबिनचे प्रमाण असते. पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या मेंदूचे वजन सर्वसाधारण टिंबटिंब असते. तर मानवाच्या मेंदूचे वजन सर्वसाधारण 1400 ग्रॅम एवढे असते. हे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रौढ माणसाच्या 100 मिली रक्तात हिमोग्लोबिनचे प्रमाण 14 ग्रॅम आणि मानवाच्या मेंदूचे वजन सर्वसाधारण 1400 ग्रॅम. पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलिओ रोगामुळे टिंबटिंब या भागास इजा होते. बघा मित्रांनो, पोलिओ या रोगामुळे टिंबटिंब या भागास इजा होते. तर उत्तर आहे मज्जासत्ता. मज्जासत्ता या भागास इजा होते. पुढचा प्रश्न आहे, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर मुडदूस हा रोग ड या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. उत्तर आहे ड. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी टिंबटिंब होय. तर उत्तर आहे यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत होय. नेक्स्ट क्वेश्चन, रेबीज या प्राणघातक रोगापासून संरक्षण करणारी लस कोणी शोधली? तर उत्तर आहे लुई पाश्चर. रेबीज या प्राणघातक रोगापासून संरक्षण करणारी लस लुई पाश्चर यांनी शोधली होती. नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा प्रश्न मित्रांनो, होमिओपॅथिकचे जनक कोण आहेत? तर होमिओपॅथिकचे जनक सर हॅनेमन. सर हॅनेमन हे होमिओपॅथिकचे जनक होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जी एक्झाम झाली 2013मध्ये त्या संबंधित आपण त्यामध्ये ज्या प्रश्न विचारले होते त्या प्रश्नांविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि हे इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो, आणि असेच इम्पॉर्टंट प्रश्न मी तुम्हाला जास्तीत जास्त उपलब्ध करून देणार. त्यासाठी मित्रांनो चॅनलला अजूनपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.